हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आज शनिवार आहे, तर मुलं जे आहे ते स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि माझं पण जे आहे ते काम आवरलेलं आहे, कपडे वगैरे झालेले आहेत, राहिलेले आहेत थोडेसे भांडे. पण आता काय झालं माहिती का, 11:30 वाजलेले आहेत, तर मला जायचं आहे मुलीला घ्यायला. तिची 12 वाजता आज स्कूल सुटते आणि आज दिवसभर जे आहे तर बघा, आता 2 दिवस जे आहे तर मुलं घरीच राहतात, कारण की उद्या रविवार आहे, त्यामुळे तर मला जे आहे तर तिला घ्यायला जायचं आहे. तर त्यामुळे जे आहे आज कामं जे आहेत ना मी पटकन आवरून घेतलेले होते आणि शनिवारच्या सकाळी पण लवकरच उठायला लागते, तर असं आहे. आणि चाललंय जे काही राहिलेलं असतं ना इकडचं आवरून घेत आहे बरं का, कारण की इकडचं जे आहे ना आज पूर्ण आवरलेलं आहे, भांडेसुद्धा मांडणीला व्यवस्थित लावून झालेले आहे, सगळंच झालेलं आहे, कपडे वगैरे पण झालेले राहिलेलं आहे, फक्त किचनवरचं तेवढं आवरायचं. पण इथलं आवरायला टायमिंग आहे, कारण की अगोदर जे आहे ते तिला घेऊन यायचं आहे, असं चालेल. आणि सकाळी स्कूलमध्ये जायच्या अगोदर जे आहे तुम्हाला सांगते, इतकी बडबड बडबड बडबड, झोपेतून उठले की त्यांची बडबड बडबड चालू असते. तर आज दिवसभर जे घरी जर का आले ना तर हे असते, ये इकडे चल चल. हे बघा कशी मातीच्या ढिगावर दिसली का, हे बघा, हेच पाय घेऊन चलते बघा आता. चेरी म्याऊ म्याऊ <laughs> चेरी करते ही पण असं. चला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि इथलं बघा कसं आहे, तर एकदा दाखवते मी तुम्हाला. बघा पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे, गॅस पुसून घ्यायचा राहिलेला आहे, भांडे राहिलेले आहेत. पण असं पण जे आहे तर मला अगोदर तिला घेऊन यायचं आहे, कारण की खूप जर का लेट झाला ना तर मग तिला कसं पाहिजे माहिती का, शाळेची बेल व्हायला आणि मम्मी तिला डोळ्यासमोर दिसले तर बरं, नाही तर मग कधी कधी काय करते माहिती का, रडत बसते, माझी मम्मी आली नाही, सर्वांच्या मम्मी आली. त्यामुळे जे आहे ना मी काय करते माहिती का, अगोदरच जाऊन बसते स्कूलमध्ये, म्हणजे 10-15 मिनटं आपण म्हणतो ना 5 मिनटं आहे आणखी स्कूल सुटायला, तर इथून जे आहे ते मी लवकरच निघत असते, कारण की तिला कसं सवय आहे की मम्मी जे आहे ते सगळ्यात अगोदर पाहिजे. नाही तर मग काय करते, माझ्या मैत्रिणींचे जे आहे ते पूर्ण मम्मी आलेले आहेत ग, तू का लेट येते असं होतं. आणि तुम्हाला सांगते बाय चान्स कधीतरी असं काही नाही, कधीतरीच लेट होतोच, असं नाही आहे की रोज टायमिंगवरच. आता कधी काय कामं असतात किंवा कोणी आलेलं असेल किंवा काही, तर मग त्यामध्ये जे आहे तर आपल्याला हे होतोच, तर नाही तसं नाही असं. चला बारीक आहे तर तिचा पण लाड थोडासा हे पाहिजे. आणि मुलांचं कसं असतं माहीत नाही का, <laughs> स्कूल सुटलं की त्यांना असं वाटतं की आम्हाला खेळायचं आहे आता घरी जाऊन, तिचं तर तेच असतं, स्कूलमधून आले की झालं खेळणं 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 असं. चला तर मी जे आहे आता माझे कामं करून घेते, अगोदर मुलीला घेऊन येते, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आणि जर का खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडतच जर का असतील तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सकाळी बघा झोपेतून उठले आणि बाहेर आले बरं का, दार उघडून, तर इतकं धुकं पडलेलं होतं बाहेर, त्यामध्ये शनिवार मुलं स्कूलमध्ये जाणार होते, असं आता काय करणार.
खूप जास्त जे आहे तर सध्या तरी धुकं चालू आहे आणि तेवढी थंडी नव्हती पण धुकं खूप होतं. आता 7 वाजले आहे तरी पण बघा ओळखू येतात काही, तर 7 वाजले आहेत, अजिबात काही सध्या दिसत नव्हतं असं आहे. तर आणि हे धुकं जे आहे ना तर तुम्हाला सांगते भाज्यांचं खूप नुकसान करतो कधी कधी, मग भाज्या चांगल्या येत नाही मार्केटला, असं होऊन जातं. असं चला तर आता मी जे आहे तर मुलांना आवरून द्यायचं आहे. आज शनिवारची खूप घाई गडबड असते सकाळचं, असं जर का बाहेर थांबले तर मुलांचं अवघड व्हायचं. चला स्वयंपाकाला सुरुवात करते आधी. फेकून फेकून द्या ना त्यातलं. दिलं का?
स्वेटर कुठे गेलतास रे?
टावेल घेतली का?
ठेवून दिली की.
अजून एक माणसं.
ए, मम्मी.
ओ.
ये बघ.
मला तेवढी साबण दे रे.
माझं किती हात जाते तरी आता तसं.
पिल्या, पप्पाला साबण नेऊन दे. बाथरूम मध्ये नाहीये काय?
कुठे गेली?
तू रात्री कुठे ठेवली होती?
डंबूर.
कुठे ठेवली होती तू रात्री?
शंतूर शंतूर डंबूर.
बघ कसं असते.
मम्मी, तुझे वांगे कापून झाले?
नाही रे पिल्या. काय बोलली तुम्ही?
चहा कर.
उरूस आहे जायचा.
हो, उरूस आहे हे मला पण माहिती आहे हो.
अय, चहा कर ना.
दरवर्षी मी तिथं
तिथली नाहीये, धर्मनाथची. जाऊ द्या, बघू आता रिटर्न जर का मागायला आले ना.
अरे ते मनावर द्यायचं असतं काय?
हो, मला पण माहिती.
किती देते.
हा, त्यांच्या मनावरती म्हण. मी म्हणलं असं थोडी असते, तुमच्या जरी मनाला असलं देणार आम्हीच ना. आता देव म्हणल्याच्या नंतर म्हणलं आम्हाला पण देवाची काळजी आहे. आम्ही असं थोडी की कमी देऊ, लई कमी देऊ. चल, मी यांना चहा करून द्यायचा आहे मग. करा बाई. प्यार होती है मुश्किल.
किती तारखेला आहे?
बाकी आता
होय ग?
आ? काय?
उरूस.
तिथं असेल त्याच्यावर तारीख लिहिली. थांब, त्यांना आल्यावर विचारते.
काय?
उरूस किती तारखेला? हा, अरे पुढच्या महिन्यात असतो. जानेवारीमध्ये असतो, पण नेमकं तारीख नाही मला आठवण आहे माहिती.
दोन उरूस असतात रे.
देऊ का?
नाही.
ने.
तुम्हाला लागलाच तर मग आता
मला जेलच बास.
लांब असतं, महिनाभर आहे का?
हो.
अगं बाई, इकडं तिकडं का फिरायली?
अगं, पाणी जादा झालंय, पाणी काढून घेते, मला गरम पाणी करायचं.
जादा?
हं.
का जास्त तर?
जास्त जास्त.
जादा.
अगं बघ, कधी कधी मी काय करते माहिती? गॅस बंद करून ठेवला आणि उद्याच लायटर मारते, रात्री झोपताना बंद करायला.
म्हणजे काय केलं माहिती का? 501 रुपया लिहिते म्हणून 5001 रुपया लिहिले.
बघा वर्गणी.
दाखव.
त्यांना दाखवायचे आलेस.
नाही रे, 500च आहे. माझा अवतार जे आहेत आज झोपेतून उठून असं चाललेलं आहे बरं का, कारण की इकडे जे आहेत आमच्या आज शनिवार असल्यामुळे जे आहे. धर. सोड.
माहिती ग.
घाल.
थांब थांब थांब.
इकडे ड्रेस घालणं चालू आहे म्हणून. इकडं चहा करणं चालू आहे. वांगे कट करून ठेवलेले आहेत. एक एक चालू झालाय. काय पाहिजे? कंगवा, कंगी पाहिजे तुम्हाला?
कंगवा तिथंच आहे पप्पा.
कंगी थांबा, काय ह्याच्या खाली बघा. चहा जायचा मला, कारण की शनिवारचा दिवस.
आ
काय झाले?
घुसत नाही.
अरे बापरे, बघू. चेन लावलेली आहे, काढलेली आहे ते.
काढलेली.
घाल मुंडी. कसं घुसत नाही.
नाकाला कोणा लागू देऊ.
नाही रे पिल्ल्या, नाकाला कसं.
हा, मी रेडी झाली.
मी रेडी झाले.
टुई हिलाते चलो चलो, टुई हिलाते चलो.
टिंग टिंग झाला. ट्विंग ट्विंग ट्विनिंग ट्विनिंग सुबे सुबे.
मी उभा धरलाय.
काय?
उभा धरला.
ऐसा नहीं रे बाबा, ऐसा रे, ऐसा पकड़ो. इधर पापा है, इनको मत लेना, वो चिल्लाएंगे हम पर. नहीं नहीं, ऐसा मत. चलो भागो, स्कूल जाने का है.
ओ,
ओ, बहुत देर से.
हम नहीं जाएंगे, हम नहीं जाएंगे.
क्यों नहीं जाएंगे?
टाइम हो गया.
अवघड झालं बाबा. ढेरी पुढं आली म्हणलं.
अगं मम्मी, इकडे.
आ इकडे काय झालं?
इथं इथं 500 म्हणतीस ना?
हं, हं, हं,
500 तास असते. हं, तिथं.
हं. ते पप्पाला दाखव बरं ते, मला कन्फ्युज नको रे. पहा बरं ते किती लिहिलंय ते.
पप्पा, 500 ए असं असं असते. हे दोन कस काय?
गॅस असते. तर बाटली
झालं का? बाटली रिकामी करून ठेवली.
डोकायला.
तुमचं काय करा बघा आता, हे कसं राडा टाकलेला आहे अगोदर.
आणि मी तर रेडी.
इकडं बाळमाचं
आणि तर चुना चुळती.
काही बी बोलू नाही तसं.
चुना चुना. हम खाएंगे तंबाखू.
थंडीमुळे जे आहेत चेहरे कसे झालेत. तिकडे एक आहे, हे बघा, इकडे बी तयार झालेले आहे.
चल चल.
चली, लय थंडी लागणार आहे पिल्लांनो, रुमाल तरी बांधा.
बाय.
बाय, येते हं नंतर घ्यायला. Bye bye. Riya, तू सॉक्स घातले नाही का? बुटन ते घालणं, थंडी लागत नाही पायाला. नको नको, घाल, चल.
तर मला सांगते, मुलं जे आहेत ना ते गेलेले आहेत बरं का, कारण की काय आहे माहिती आहे का, खूप थंडी आहे आणि हे आहे इकडं माझी जे आहे ना तर भाजी चालू. 8 वाजलेले आहेत आणि त्यांना जायचं आहे, पण शनिवारचं जे आहे तर ते थांबतात मुलांसाठी, कारण की त्यांना लवकर स्कूलमध्ये सोडायचं असतं ना. त्यामुळे दोघांची पण जे आहे तर 7:45ला स्कूल भरते असं आहे. तर दोघं पण गेलेले आहेत. तिकडं माझी जे आहे तर भाजीची तयारी चालू आहे. भाजी टाकलेली आहे, मसाले घालून घेते लगेच. आणि मिस्टरांना पण जायचं आहे बरं का, 8:30 वाजेपर्यंत जातील. आज ते शनिवारचं काय नाही, ते थोडंसं लेट जातात. म्हणजे रोज 8 वाजता गेले किंवा 7 वाजता, 7:30 वाजता गेले तरी आज जे आहे थोडंसं उशिरा जातात. असं चला, तर इकडं माझी भाजी करून घेते. ह्या भाजी चालू आहे आणि आज किचन जे आहे ते पूर्णच आवरायचं राहिलेलं आहे बघा तुम्हाला, कारण की काय होतं, शनिवारचं मला लवकर टाईम भेटत नाही, मुलं लवकर जाणार असतात असं आहे. तर चला, मी अगोदर भाजी करून घेते, नंतर हे पण आवरायचं राहिलेलं आहे.